नगर परिषद महापालिका कर्मचाऱ्यांच्या राज्य फेडरेशननं कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केला, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे स्थानिक समन्वय समितीनं आज इचलकरंजी महापालिकेच्या उपायुक्तांची भेट घेतली. प्रलंबित मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर 18 जूनला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन आणि 6 ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा फेडरेशननं दिलाय. नगर परिषद महापालिका कर्मचाऱ्यांचा पगार प्रत्येक महिन्यांच्या 5 तारखेला बँकेत जमा करावा, कंत्राटी कामगारांना कायम करून त्यांना किमान वेतन बँकेमार्फत दिलं जावं, कालबद्ध पदोन्नतीचा फायदा तत्काळ द्यावा, 2005 नंतर सेवेत दाखल कर्मचाऱ्यांना कुटुंब निवृत्ती योजना सुरू करावी, यासह विविध मागण्या राज्य फेडरेशननं केल्या आहेत. या मागण्यांसाठी फेडरेशन वारंवार शासनाकडे पाठपुरावा करत आहे, मात्र त्याबाबत केवळ आश्वासन दिलं जात असल्यानं आज नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली कार्यरत इचलकरंजी महापालिकेतील कर्मचारी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी उपायुक्त सोमनाथ आढाव यांची भेट घेतली. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर 18 जूनला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन आणि 6 ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा समितीनं दिला. यावेळी AB Patil, Dhananjay Palsule, Hari Mashi, Dastagir Sadule, Daryappa Parit, Sachin Awale यांच्यासह कर्मचारी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.